नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर आज सोमवार दिनांक बारा जानेवारी रोजी कोपरगाव नगर परिषदेची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत उपनगराध्यक्ष पदाची तसेच स्वीकृत नगरसेवकांची निवड करण्यात आली. यामध्ये भाजपा कोल्हे गटाचे जितेंद्र रणशूर यांची उपनगराध्यक्षपदी निवड करण्यात आली असून स्वीकृत नगरसेवक म्हणून सौ सोनाली अजमेरे तर अतुल काले तर राष्ट्रवादी काळे गटाचे बाळासाहेब रुईकर यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड करण्यात आली. विशेष म्हणजे अनेक वर्षानंतर उपनगराध्यक्षपदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीत सक्रियपणे कार्य करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळाल्याने ही निवड शहरात चर्चेचा विषय ठरली आहे. विवेक कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली आपल्यावर विश्वास दाखवण्यात आल्याबद्दल नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर यांनी समाधान व्यक्त करत सर्वांचे आभार मानले.
त्या झालेल्या नगरपालिका निवडणुकीत आपण तीसच्या तीस आणि नगरपालिकेचे नगराध्यक्ष परागजी संधान कोपरगावकरांनी निवडून दिले, त्याबद्दल सर्व उमेदवारांचे, नगरसेवकांचे मी भारतीय जनता पक्ष लोकसेवा आघाडी यांच्या वतीने अभिनंदन करतो. आणि आज उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक होती. तालुक्याचे नेते, आमचे नेते संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिन दादा, प्रथम महिला आमदार सौभाग्यवती स्नेहलताताई कोल्हे, तालुक्याचे युवक नेते माननीय विवेक भैया कोल्हे यांनी मला कोपरगाव नगरपालिकेची उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक संधी दिली, उमेदवारी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. या आज या ठिकाणी राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष जर स्पष्ट दिसत होतं, बहुमत आमचं आहे, आमचे अठरा आहे, आमचे एक सदस्य काही कामानिमित्त बाहेर होता तरी आम्ही विजयी होणार होतो. आमचे गटनेते प्रसाद आढाव यांनी त्यांच्या गटनेत्यांना विनंती केली होती, ही निवडणूक तसं पाहिलं तर बिनविरोध झाली पाहिजे होती. आजपर्यंतच्या कोपरगाव नगरपालिकेच्या इतिहासात आम्ही काम करताना सार्वजनिक कार्यकर्ता म्हणून एकोणनव्वद नव्वद पासून ज्या या शहरात सुरुवात केली तर मला चांगलं आठवतं का बऱ्याचशा निवडणुका ह्या बहुमत नसताना या बिनविरोध झालेल्या आहे. आणि इथं बहुमत नसताना आमच्या गटनेत्याने विनंती केल्यानंतर सुद्धा विरोधकांनी ती निवडणूक बिनविरोध नाही केली, याची मला खंत वाटते. कारण मी आंबेडकर चळवळीत काम करणारा कार्यकर्ता आहे. ह्या उपनगराध्यक्षपदी ह्या ठिकाणी कोपरगाव नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी चाळीस वर्षानंतर आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता, हे बौद्ध समाजातला मागासवर्गीय समाजातला कार्यकर्ता या ठिकाणी उपनगराध्यक्ष होणार आहे. काल कथित बाळाभाऊ धोंडीबा शिंदे नंतर पहिल्यांदा माझी वर्णी लागणार आहे. या ठिकाणी विरोधकांनी त्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे, एक संकेत गेला असता का आम्ही सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन काम करतो आणि जर अशा पदावर काम करण्याची संधी जर मागासवर्गीय दलित समाजातल्या कार्यकर्त्याला मिळत असेल तर त्या ठिकाणी बिनविरोध झालीच पाहिजे होती. ही माझी प्रामाणिक इच्छा होती. कारण मी चळवळीत या शहरात पस्तीस वर्षात काम करताना मी कसं काम केलेलं आहे कोपरगाव शहरातल्या नागरिकांना माहिती. अतिशय प्रामाणिक काम, मी माझी स्तुती नाही सांगत तर सगळं गाव सांगेल का माझ्यावर एकही डाग नाही.
आणि माझी विनंती होती, मी त्यांनाही विनंती केली की बिनविरोध होऊन द्या. कोपरगावच्या पुढच्या पाच वर्षाच्या काळात कोपरगाव शहराचा कारभार करताना तुम्ही आम्ही एकत्र मिळून काम करू. आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार निवडून आले त्या दिवशी त्यांनी सांगितलं निवडणूक झाली, राजकारण संपलं, पण हा चुकीचा संदेश या निमित्ताने तालुक्यात गेलेला आहे का दलित समाजाचा कार्यकर्ता असताना सुद्धा तुम्ही निवडणूक केली का तुमच्या भावना काय होता ते आमच्या लक्षात येत नाही. आमच्या विनंतीला तुम्ही मान दिला नाही. मी एक कार्यकर्ता म्हणून, आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता म्हणून या आयुष्यभर मनात खंत राहील काही बिनविरोध झाली पाहिजे होती. माझी अपेक्षा होती, माझी ही अपेक्षा होती का ही निवडणूक बिनविरोध झाली पाहिजे होती, त्याचा संदेश चांगला गेला असता. पण त्यांना बिनविरोध करायची नव्हती. त्यांना मागासवर्गीय समाजातल्या व्यक्तीला या पदावर बसवायची इच्छा नसेल म्हणून त्यांनी या निवडणुकीचा फार झाला झाला असो, निवडणूक झालेली आहे, आम्ही विजयी झालेलो आहे. शहराचं काम करताना कोपरगाव तालुका शहरातले मतदार असतील तर साठ पासष्ट हजार आणि ऐंशी हजार लोकसंख्येला निश्चित पाच वर्षात माननीय विवेक भैयांनी जो विश्वासनामा दिलेला, विश्वासनामा विकासाचा आहे, विश्वासनामा विवेक भैयाचा आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो. माझं लांबलेलं मनोगत संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
निवडीनंतर पालिका परिसरात जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. ढोल ताशांच्या गजरात कार्यकर्त्यांनी एकमेकांवर गुलाल उधळत आनंद साजरा केला. समर्थकांच्या घोषणा, फटाक्याची आतिषबाजी आणि जल्लोषामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. शहराच्या विकासाला नवी दिशा देण्याचा निर्धार व्यक्त करत नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन पारदर्शक कारभार करण्याचे आश्वासन दिले आहे. कोपरगावच्या राजकारणात ही निवड आगामी काळात महत्त्वाचे निर्णय घडवून आणेल अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.